जय जय रघुवीर समर्थ. सन्माननीय सन्माननीय व्यासपीठ, आपल्या आजच्या वर्गाच्या आचार्या वर्षाताई वर्षाताई दामले आदरणीय यांना वंदन करते. त्याच्या आधी आपल्या सगळ्यांचे सद्गुरू डॉक्टर काका, मंदाताई यांना तर वंदन केल्याशिवाय किंवा ते स्मरण असल्याशिवाय हा वर्ग किंवा काहीच होऊ शकत नाही. आजच्या आपल्या दुसऱ्या आचार्य इथे आहेत माधुरीताई, त्यांना नमस्कार. सगळ्यांना वंदन करते, सगळ्यांना नमस्कार. खरं तर आत्ता आपल्या अध्यात्म ट्रस्टचे, शिवगड अध्यात्म ट्रस्टचे सेक्रेटरी आणि आचार्य असं दोन्ही भूमिका निभावणारे डॉ चौगुले सर यांनी माझे सगळे मुद्दे सांगून टाकले. तेव्हा <laughs> मी जे जे बोलणार होते ते ते सगळं त्या त्यांनी बोल बोललेले आहेत ते, त्यामुळे माझ्याकडे फारसं काही आता औपचारिक असं काही राहिलेलं नाही आहे. शिवगड अध्यात्म ट्रस्टची सगळी संपूर्ण कल्पना नवीन इथे येणाऱ्या लोकांना, साधकांना झालेली आहे. आता जो लोकांना म्हणतात येणार नाही, कारण आज मी प्रवचन ऐकलं की आता आपण सगळे साधक झालेलो आहोत ऑलरेडी, त्यामुळे आपण सगळे साधक. आणि ही अतिशय एक आनंदाची गोष्ट आहे की जी आपली आपल्याला कळत नाही की आता आपण साधकावस्थेमध्ये आहोत आणि ती अवस्था प्राप्त होण्यासाठी आत्ता आपल्याला आपले सगळे आचार्य मदत करतायत. आणि अभ्यास कसा करावा, एक तरी ओवी अनुभवावी असं म्हणतात. आज वर्षाताईंनी तेच सांगितलं की म्हणजे मला ही गोष्ट नवीन होती, मी आज जेव्हा ऐकली तेव्हा, की ग्रंथाचा एक हे असतो उपक्रम आणि उपसंहार, पण त्यांनी आणखी खोलात जाऊन सांगितलं की प्रत्येक समासाला एक उपक्रम उपसंहार असतो, प्रत्येक दशकाला एक उपसंहार आणि उप उपक्रम उपक्रम आणि उपसंहार, आणि त्या अनुषंगाने मग ग्रंथाचा उपक्रम आणि अनु उपसंहार. अशा दृष्टीने म्हणजे इतका सखोल अभ्यास त्यांनी केलेला आहे हे मला त्यांच्या प्रवचनातून अतिशय जाणवत होतं. कारण इतका सुंदर अभ्यास केल्याशिवाय इतकं छान समजावून सांगणं हे सोपं नसतं. जरी प्रत्येकजण म्हणत होता की किती सहजता आहे, किती सहजता आहे, पण ती सहजता येण्यासाठी आधी खूप कठीण त्यांनी साधना केलेली असते किंवा अभ्यास केलेला असतो आणि मग त्यात सहजता येते, ती अशी अचानक येत नाही. हे आपल्याला त्यांच्या प्रत्येक आचार्यांच्या ह्याच्यातून जाणवेल की सहजता जाणवते ती इतकी सोपी नसते, ती आधी त्याच्या मागे भरपूर अभ्यास आणि साधना असते. तर दासबोध हा ग्रंथ आपण अजून एक मला मुद्दा सांगायचा आहे की आपण महाराष्ट्रीयन लोक म्हणू आपण किंवा भारतीय म्हणू शकतो की आपण आपल्याच गोष्टींचा ना आप ओळखत नाही, आपण आपल्याच आपल्याकडे काय ठेवा आहे हे आपल्याला माहिती नसतं. आपण खूप सहजपणे सांगतो किंवा म्हणतो की गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, मनोबोध, मन हे सगळं आम्हाला माहिती आहे. माहिती आहे म्हणजे काय की आपण त्याचा म्हणजे काहीच अभ्यास न करता आपल्याला असं वाटत असतं की लहानपणापासून मी ऐकलंय, रामदास स्वामींचं नाव मला माहिती आहे, रामदा आम्ही सज्जनगडवर जातो, आम्ही शिवथरगळीत खूप वेळा गेलोय आणि हे सगळं आमचंच आहे आणि हे सगळं आम्हाला ज्ञान आहे, अशा एका खोट्या समजुतीमध्ये आपण असतो अगदी. म्हणजे आणि जेव्हा लक्षात येतं की मी अमेरिकेला गेले होते, तिथे मी बघितलं की त्यांनी गीतेचा अभ्यास सुरू केला होता आणि ते अमेरिकन होते दोघं जण. तर त्यांनी गीतेचा अभ्यास का सुरू केला त्याचं कारण असं होतं की त्यांची त्यांचा होणारा जावई हा भारतीय होता. त्या त्या लग्नासाठी मी गेले होते आणि मग त्यांनी जावयाचा जावयाचा देश भारत, त्या भारतामध्ये उच्च सर्वात उच्च ग्रंथ कुठला तर भगवद्गीता. मग त्याला हे माहिती असलं पाहिजे, गीता त्याला माहितीच असली पाहिजे असं गृहीत धरून त्यांनी त्या दोघांनी गीतेचा अभ्यास सुरू केला. आणि आता हे गुपित आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तो आय टीतला इंजिनियर, आत्ता कोण म्हणालं जसं सांगितलं, त्यांनी गीतेचं फक्त नाव ऐकलेलं, तो बी झाला काय व्हॉटेवर ते झाला आणि तो अमेरिकेत गेला. त्याला गीता हा गीतेत काय आहे हे त्याला कुठे माहिती आहे, पण त्यांनी असं गृहीत धरलं होतं सासू सासऱ्यांनी की ह्याला गीता अवगत असलीच पाहिजे कारण तो भारतीय आहे, तो महाराष्ट्रीयन आहे, त्याला मराठी संस्कृत हे संस्कृत येतच असलं पाहिजे. इतक्या इतकं त्यांचं त्यांना म्हणजे असं वाटत असतं आणि अगदी त्याच्या विरुद्ध आपण त्याचा आपल्याला त्याचा गंध पण नसतो खरं म्हटलं तर. आपण एक काही श्लोकांचं पाठांतर शाळेत झालेलं असतं आणि नावं ऐकलेली असतात, त्यामुळे आपल्याला हे सगळं असं वाटत असतं की मला हे सगळं माहिती आहे. हा जो भ्रम आहे, ह्या भ्रमाचा निरास जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा होतो. की दासबोधमध्ये म्हणजे काय आहे, नुसतं मना सज्जना भक्ती पंथेची जावे हे पाठ झालं की आम्हाला मनाचे श्लोक येतात, आम्हाला माहिती आहे. अशा आविर्भावात आपण असतो, तो सगळा आविर्भाव आपला सगळा कोसळून पडतो आणि आपल्याला ती जाणीव झाली पाहिजे प्रत्येकाला, प्रत्येक भारतीयाला, की माझ्याकडे हा एवढा अनमोल ठेवा आहे, त्याचा मी उपमर्द करतोय, माझ्याकडून होतोय, मी काहीच अभ्यास करत नाही आणि नुसतंच ते माझं माझं म्हणतोय. ह्याची जाणीव अगदी लहानपणापासून व्हायला हवी खरं तर.
डॉक्टर काकांना तरुण पिढी जास्त आवडते, त्याचं कारण तेच आहे. कारण दासबोध, मनाचे श्लोक हे रिटायरमेंट नंतर अभ्यास करण्याचे ग्रंथ नाहीत, हे लहानपणापासून पाठ करण्याचे आहेत. आत्ता माझा नातू मनाचे श्लोक पाठ करतो आणि आम्हाला शिकवतो की मी मी तुम्हाला शिकवतो. मग आम्ही पण शिकतो त्यांच्याकडून, त्याची समजूत व्हावी की आम्हाला काही येत नाही आणि तो आम्हाला शिकवतो. तर त्याचं पाठांतर हा पहिला टप्पा. त्यावेळेला काही कळत नसतं पाच सहा वर्षाला मना सज्जना भक्ती पंथेची जावे म्हणजे काय, पण पाठांतर त्याच्यानंतर जेव्हा त्याला समजायला लागतं तेव्हा त्याचा अर्थ हे सांगितलं गेलं पाहिजे, शिकवलं गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपलं जो काय अनमोल हा ठेवा आहे त्याचा आपण उपमर्द न करता अभ्यास लहानपणापासून आपल्या कुटुंबामध्ये त्याचा केला गेला पाहिजे. आणि मला असं वाटतं की म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगते की माझ्या नातवाला जेव्हा मी म्हणते ये तिकडे मी आपण रामरक्षा म्हणूया, तेव्हा तो आता अजिबात येत नाही म्हणायला. पण आपण म्हणायला लागलो ना की तो आपोआप म्हणायला लागतो आणि त्याची पाठ झाली आहे रामरक्षा. पण त्याला दाखवायचं नसतं की तो म्हणतोय, त्याला पाठ आहे वगैरे, कारण आपण करूया म्हटलं की आता ते थोडी शिंगं फुटलेली असतात, त्यामुळे नाही मी नाही येणार. पण जेव्हा आजी आजोबा घरातले आपण रामरक्षा म्हणतो, शुभंकरोती म्हणतो, तेव्हा ते संस्कार त्यांच्यावर आपोआप होतात. त्यामुळे संस्कार ही गोष्ट करण्याची नसून मुद्दाम ते अशी होण्याची गोष्ट आहे. कारण मोठी माणसं जे करतात ते लहान सगळेजण शिकतात आपोआप. जसं आपण पण लहानपणी असंच ऐकलोय ऐकलंय आणि मग आपण शिकलोय. सगळं शिकलो नाहीये पण आपण आत्ताशी त्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे संस्कार संस्कार म्हणजे काय, तर घरातले मोठे मोठे लोक, मोठी माणसं जे करतात त्याचं अनुकरण लहान मुलं करतात. तर आत्ता मग आजी काय शिकायला गेली आहे, तर दासबोध शिकायला गेली आहे असं जर त्यांना कळलं आणि आजीच्या वागणुकीमध्ये काही फरक आहे असं वाटलं किंवा आजोबांच्या, तर मग त्यांना पण लक्षात येतं ते. आता मुलं फार हुशार झाली आहेत की आता मगाशी कोणीतरी म्हणालं की मनाचा तळ आता कमी ढवळतो. हा जेव्हा अनुभव म्हणजे तुम्ही म्हणालात ते वाक्य मला फार आवडलं की त्याचं ॲप्लिकेशन व्हायला लागलं आहे आता, की त्याचा मा माझ्या माझ्याशी काय संबंध आहे. तर आत्तापर्यंत होत होतं की मला प्रचंड त्रास होत होता एका गोष्टीचा, पण हे जेव्हा सगळ्या संकल्पना मला कळतात, त्याचं ॲप्लिकेशन जेव्हा माझ्या वागणुकीतून दिसायला लागतं किंवा माझं मला कळायला लागतं, हे सगळ्या कुटुंबाला सुद्धा कळतं की ह्या व्यक्तीमध्ये ह्याच्यामुळे काहीतरी फरक पडलाय बरं का. आणि मग ते आपोआप होतं, सहजपणे होतं, सहजता येते त्याच्यामध्ये. तर तसं व्हावं, आपण होऊन काही करायला जाऊ नये, ते आपल्या वाग वागण्या बोलण्यातून त्यांच्या लक्षात येतं. इतकं सगळेजण नक्कीच समंजस आणि हुशार असतात लोक. तर आपण सगळे इथे आलायत आणि त्याच्यामुळे हे शिवगडचं हे एकशे बत्तीसावा वर्ग छान अतिशय उत्तम तऱ्हेने आपला छान साजरा झाला. परत परत सरांनी आता सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही स्वतःहून शिबिर नसताना सुद्धा कधीही स्वतःच्या अभ्यासासाठी येऊन राहू शकता. कधीही. आता दासबोध सुरू झाला आहे तर तुम्ही तुम्हाला वाटलं की बाबा पंधरा दिवस आता येऊन निवांत इथे अभ्यास करावा, जो घरामध्ये निवांतपणा मिळत नाही, तर तुम्ही अवश्य इथे येऊन राहा. तुम्हाला संपूर्ण ग्रंथालय तुमचंच आहे, आपलंच आहे. कोणताही ग्रंथ काढा, तुम्ही रेफरन्सेस घ्या, अभ्यास करा. तुम्हाला इथे काहीही बाकीची गोष्ट कोणताही मध्ये अडथळा येणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. त्याप्रमाणे इथे कळवलं तर तुम तुम्हाला आणखी मदत होईल की जे सुरू केलं आहे त्याच्यामध्ये स्वतःचा अभ्यास करण्याची संधी, कारण तो तो जास्त महत्त्वाचा असतो स्वतःचा अभ्यास, कारण तो स्वतःपुरता असतो. जरी आपण आत्ता इथे सुरुवात केलेली असली, वर्षाताईंनी तुम्हाला त्याचं छान नियोजन करून दिलं आहे की अभ्यास कसा करायचा, तर तो स्वाध्याय करण्यासाठी तुम्ही इथे कधीही अवश्य या आणि आपल्या ह्या फॅसिलिटीचा पुरेपूर फायदा घ्या, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती आणि दोन्ही म्हणजे आव्हान करते आणि थांबते. जय जय रघुवीर समर्थ.